फोटो काढला आणि आईचा फोटो असं हृदयाला लावताना सांगितलं, आई मला वाटत होतं या जगात माझं कोणीच नाहीये, पण मला काय माहिती ग तू हिच्या रूपात आली. मला काय माहिती आई, तू गेल्यानंतर माझी कुईक काढणार कोणीच नव्हतं, पण ही माझी जेव्हा कुईक काढत होते ना तर मला वाटत होतं की तुझा हात आहे, पण आज जाणवलं की तीच सांची, तीच खुरपणी, तीच चप्पल ही पोरगी जेव्हा माझ्या अंगावरनं उतरवत होती ना तर मला असं वाटत होतं माझी माय जिवंत झाली. खरंच ग माय, तू गेली नाही, या पोरीच्या रूपात जन्माला आली. प्रत्येक घरातली पोरगी बापाचा श्वास आहे, बापाचं नाक आहे, बापाचा प्राण आहे. आणि मग ती अशीच मीराबाई होती ना महाराज, एवढ्या मोठ्या कुटुंबात आलेली पोरगी पण देवाच्या नादी लागली. लोकांनी विष पाजायची वेळ आणली महाराज, बापानं विष दिले, बापाची इच्छा नसताना. हाच प्रसंग तुकोबरायांवरती सुद्धा होता ना. गावाचा पाटील, गावातल्या अनाढाई लोक, कोणी गाथा बुडवायला तर कोणी गाढवावर बसवायला, घरातली पत्नी पाठीवर ऊस मारायला, तरी तुकोबरायांनी कधी परमार्थ सोडला नाही, वारकरी संप्रदाय टाकला नाही. आणि ज्या वेळेस गाथावरती येतो, तुकोबरायांच्या मागे पुढे देव उभा राहतो. मग लोक विचारतात की तुम्ही कशावर पाणी सोडलं आणि आम्हाला कशाच्या अडचणी होतात? तेव्हा तुकोबाराय सांगतात की संसारातल्या अनाढाई अडचणी मी मोकळ्या केल्या आणि तुम्ही ग्रहण केल्या, पण सांगा ना तुकोबा, अशा कोणत्या अटी आहेत?